गुलाबी जॅकेट का घातलं, निळंच का घातलं, पिवळं का घातलं? आता तुम्ही आम्हा बायकांना विचारू शकताल का की हीच साडी का घातली आणि तीच साडी का नाही घातली? लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली. शूर्पणखा ज्या बहिणी आहेत त्यांच्या पोटात पोटसूळ उठलाय लाडकी बहीण योजनेमुळे.
तुमची इच्छा आहे लढवायची?
हो, प्रश्नच नाही. मग कशाला राजकारणात आपण आलेलो आहे? जरा माननीय अजितदादांनी संधी दिली म्हणजे आम्ही तर इच्छुक आहोत, तर नक्कीच लढवणार.
नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या जनसन्मान यात्रेमध्ये आता आपण आहोत आणि आपल्यासोबत चर्चा करायला आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या माजी नगरसेविका रुपालीताई ठोंबरे. मॅम, स्वागत आहे.
नमस्कार.
मॅम, जनसन्मान यात्रा आता सुरू आहे, काय प्रतिसाद मिळतोय?
एक लक्षात घ्या, माननीय अजितदादा हे सक्षमपणे आणि खंबीरपणे काम करणारे नेते आहेत. आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे की अजितदादांच्या कामाची पद्धत, ते केलेलं काम फक्त लोकांपर्यंत पोहोचवत आहोत, घराघरापर्यंत पोहोचवत आहोत आणि याच्यासाठी माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जनसामान्य रॅली काढलेली आहे.
अजितदादांच्या गुलाबी कॅम्पेनबद्दल सध्या सगळीकडे चर्चा आहे. ते कॅम्पेन लोकांना कितपत भावतंय, महिलांना कितपत भावतंय?
एक लक्षात घ्या, गुलाबी नाहीये, तो वाईन कलर आहे आणि काम करत असताना त्याचं जर प्रेझेंटेशन एक वेगळ्या स्वरूपात झाले ते कुणाला विरोधकांना त्याचा त्रास असण्याची गरज नाहीये. दादांचं काम बोलतं, जॅकेट घातलं म्हणून काम बोलणारे असा विषय नाहीये. ते थोडंसं एक त्यांना ते आधी जॅकेट घालत नव्हते, आता जॅकेट घालायला लागले. हा काही मुद्दा नाहीये विरोधकांसाठी. विरोधकांनी दादांची कामांच्या बाबतीत प्रशंसा किंवा दादा कामांच्या बाबतीत कुठे चुकले असेल तर सांगावं. गुलाबी जॅकेट का घातलं, निळंच का घातलं, पिवळं का घातलं? आता तुम्ही आम्हा बायकांना विचारू शकताल का की हीच साडी का घातली आणि तीच साडी का नाही घातली? मग आता 50% जसं महिलांना आरक्षण दिलेलं आहे, आता तसा अधिकार पुरुषांना सुद्धा आहे की त्यांनी त्यांचे कपडे काय वेअर करायचे.
लाडकी बहीण योजनेबद्दल आता विरोधक सुद्धा टीका करतायत, बरीच चर्चेत राहिली होती ही योजना. तर या कॅम्पेनच्या माध्यमातून, या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना तुम्ही कशी पोहोचवताय किंवा तुमचं त्याच्यावरचं वक्तव्य काय आहे ज्याला विरोध करतायत लोक?
लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना काहीतरी नेरेटिव्ह सेट करायचा म्हणून त्याच्यावर ते टीका करतायत. लाडकी बहीण योजना ही सरकारी योजना आहे आणि त्या सरकारच्या खुर्चीवर माननीय अजितदादा असल्यामुळे त्यांनी बहिणींसाठी हा खारीचा वाटा दिलाय. 1,500 रुपये दिल्याने फार मोठे उपकार होत नाही, परंतु ज्या खुर्चीवर ते बसलेले आहेत, जे लोकांना देण्यासारखं आहे ते दादांनी अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे आणि त्याला थोडका नाही, 2 कोटी 40 लाख महिलांनी अर्ज भरलेत, ते व्हॅलिड झालेत. आणि आनंदाची बातमी म्हणजे कालच त्यातील जे पात्र झालेले अर्ज आहेत त्यांना कालच्याच माझ्या माता भगिनींना त्यांच्या खात्यात 3,000 रुपये गेलेले आहेत. हा त्रास विरोधकांना आहे, कारण का आत्तापर्यंत त्यांनी आश्वासनं दिली पण पूर्ण केली नाही. अजितदादा असं खमकं नेतृत्व आहे, जे बोललेत ते त्यांनी करून दाखवले.
सुषमाताई आणि तुमची मैत्री सगळ्या जगाला माहिती आहे, तर त्या संदर्भाने एक विचारायचं की सुषमाताईंनी लाडकी बहीण योजनेवर घाणाघाती टीका केली होती इथे शिवसंकल्प मेळाव्यामध्ये, तर त्याला तुम्ही उत्तर म्हणून काय सांगाल?
मी तेव्हाच दिला होता, सुषमाताईंना उत्तर दिलं होतं. मैत्री ही पक्षाच्या पलीकडं असते की शूर्पणखा ज्या बहिणी आहेत त्यांच्या पोटात पोटसूळ उठलाय लाडकी बहीण योजनेमुळे, मग त्यातल्या त्या शूर्पणखा आहेत का त्या सुषमाताईंनी बघावं असं सांगितलेलं. आणि अशा ज्या शूर्पणखा विरोधकाच्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांनी त्रास करून घेऊ नका. महाराष्ट्रातील जनते माता भगिनीचं कल्याण झालेलं आहे, तिला तो खारीचा वाटा मिळालेला आहे. तर या पोटसूळ उठणाऱ्या शूर्पणखा बहिणींनी थोडं शांतीने घ्यावं, अजून पोटसूळ उठणार आहे. सगळ्या योजना माता भगिनींपर्यंत अजितदादा खमकेपणे पोहोचवणार आहेत.
आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न विचारतो. लोकसभेला म्हणाव्या तेवढं यश मिळालं नाही, कमी जागा लढवल्या होत्या अजितदादांनी, पण आता साधारण किती जागा लढवण्याचा अंदाज तुमच्याकडे आहे?
नाही बघा, लोकसभेचा विषय वेगळा आहे, विधानसभेचा विषय वेगळा आहे आणि किती जागा लढवणार, कसं लढवणार, काय लढवणार हे सगळे वरिष्ठ मंडळी जेव्हा त्यांची मीटिंग होईल आणि ते आम्हाला ठरल्यानंतर जे आदेश देतील त्याच्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. आम्ही लढायला तर तयारच आहोत कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी, फक्त आम्हाला आमच्या अजितदादांनी आदेश द्यायचा आहे, आम्ही तयार आहोत.
तुमची इच्छा आहे लढवायची?
हो, प्रश्नच नाही. मग कशाला राजकारणात आपण आलेलो आहे, काम करतोय आम्ही. अजितदादांसारखं 100% होऊ शकत नाही, पण त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतोय. त्यांची जी कामाची पद्धत आहे ती आम्ही त्या पद्धतीने काम करतोय. जरा माननीय अजितदादांनी संधी दिली म्हणजे आम्ही तर इच्छुक आहोत तर नक्कीच लढवणार आहोत.
कुठल्या जागेवरनं लढवायची इच्छा आहे?
हे माझा मतदारसंघ कसबा आहे, परंतु आता घडामोडी काय होत आहेत, राजकीय गोष्टी काय होतात त्याच्यावर पुढच्या गोष्टी डिपेंड आहेत.
मॅम, आत्ताच अजितदादांनी विधान केलं की बारामतीची जागा होती लोकसभेची, ती ताईंविरोधात घरचा उमेदवार द्यायला नको होता, त्याबद्दल मला थोडं दुःख वाटतंय, अशा आशयाचं त्यांनी विधान केलं होतं. तर त्या विधानाबद्दल काय सांगाल? ते म्हणजे खरंच तुम्हाला पण तो निर्णय कसा वाटतो?
नाही, एक लक्षात घ्या, तो अजितदादांनी त्यावेळी लोकसभेला जी गरज होती त्या पद्धतीने निर्णय घेतला होता. अजितदादा राजकीय सक्षम कणखर नेते असले तरी, काम करणारे नेते असले तरी ते माणूस आहेत. त्यांना वाटलं ते त्यांनी बोलून दाखवलं आणि आमच्या अध्यक्षांनी जे बोलून दाखवलंय त्याचा आम्ही आदर आणि स्वीकारच करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अजितदादा माणूस आहे हे विसरू नये. त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांनी त्या मीडियाच्या माध्यमातून बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या आम्ही स्वीकार, म्हणजे दादा बोललेत म्हणल्यानंतर आम्ही बोलण्याचा काही संबंधच येत नाही.
धन्यवाद मॅम पॉलिटिक्स बोलल्याबद्दल.